मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलवर. वाहनांच्या गर्दीमुळे अगदी प्रदूषणामध्ये अगदी जास्त प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि पर्यावरणामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. आता तुम्ही जर पाठीमागला उन्हाळा जर पाहिला तर पन्नास डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान गेलं होतं, पण या प्रदूषणापासून, या तापमानापासून मुक्त लातूरकरांना मुक्त करण्यासाठी एक ग्रीन वृक्ष टीमने जो हा हरित क्रांतीचा ध्यास घेतलेला आहे, या हरित क्रांतीच्या ध्यासाला त्यांच्या एक हजार नऊशे दिवस पूर्ण झालेले आहेत. तुम्ही Latur मध्ये आल्यानंतर किंवा Latur च्या या दुभाजकामध्ये, रोडच्या जे दुभाजकामध्ये तुम्ही झाडांचं जे अं, लागवड केलेली बघता, ते लागवड ते ग्रीन वृक्ष टीमच्या माध्यमातून झालेली आहे आणि या ग्रीन वृक्ष टीमला आज एक हजार नऊशे दिवस पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे त्यांचं एक गौरव म्हणून हा आपण व्हिडिओ बनवत आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी या संपूर्ण ग्रीन वृक्ष टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी हा जो Latur मध्ये हरित क्रांतीचा ध्यास घेऊन अं, लोकांना एक अं, चांगल्या क्वालिटीचं ऑक्सिज ऑक्सिजन असेल किंवा पर्यावरणामध्ये जे होणारे बदल असतील ते टाळण्यासाठी त्यांनी जे हा ध्यास घेतलेला आहे, त्यांच्यामुळे आज पूर्ण Latur हे एक हरित Latur म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये पूर्णपणे झाडांचं प्रमाण बघितलं तुम्ही तर खूप प्रमाणामध्ये या रोडच्या दुभाजकामध्ये झाडांचं प्रमाण आहे, ते फक्त त्यांच्या या श्रमदानामुळे आहे. तर मी या ग्रीन वृक्ष टीम Latur ला अ, त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
Latur शहराचे सन्माननीय आमदार अमितजी देशमुख साहेब यांच्या प्रेरणेतून चालू झालेला हा प्रवास आज आम्ही एकोणीसशे दिवस पूर्ण करून उत्साहाने साजरा करत आहोत. या मागील एकोणीसशे दिवसामध्ये सबंध Latur जिल्ह्यामध्ये आपण दोन लाखापर्यंत लहान, मोठी, मध्यम झाडे लावून Latur जिल्हा हा ग्रीन केलेला आहे. Latur शहराचं हरित आच्छादन वाढवलं आहे. या प्रवासामध्ये ही जेव्हा दीड लाख, दोन लाख झाडं लागलीत, Latur शहराचं तापमान कमी झालं. आजूबाजूच्या शहरांचं, तालुक्यांचं, गावांचं, जिल्ह्याचं तापमान जे त्रेचाळीस पर्यंत होतं, आम्ही चाळीस पॉईंट पाचला मेंटेन राहिलो. हवेची गुणवत्ता, ज्याला एअर क्वालिटी इंडेक्स म्हणतात, जो दोन हजार सोळामध्ये तीनशे चौसष्ट होता, तो पंचवीस जुलैच्या रिपोर्टनुसार फक्त एकोणीस झालेला आहे. जमिनीतील पाण्याची पातळी वाढलेली आहे, प्रदूषण कमी झालेलं आहे, लोकांचं आरोग्य सुधारलेलं आहे. आमच्या या टीमचं मनपूर्वक अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी तन मन धनाने हे एकोणीसशे दिवस स्वप्नात कधीही विचार न केलेले एकोणीस दिवस एकोणीसशे दिवस पूर्ण करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या वतीनं आभार व्यक्त करेन. खूप खूप धन्यवाद.